हाय, राम राम, नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? आशा आहे की तुम्ही नक्कीच मजेत असाल. Welcome आपल्या चॅनलमध्ये. माझी आई साधा व्हिडिओ कॉल जरी केला आणि माझे मिस्टर तिथं असले तर लगे नेहमी माझ्या वड माझे मिस्टर जर बघितले किंवा नाही जरी बघितले तर व्हिडिओ कॉलवरती पदर घेऊन असते, नेहमी पदर घेते. आणि माझा भाऊ तर दाजी असं दाजी तसं सारखं करत असतो. माझी आई माझे वडील सगळं खूप आदर करतात. मग माझ्या आईला मी विचारलं की माझ्यावरती प्रेम करायचं सोडून तू नेहमी पाहुणे, माझे वडील तर पाहुणे जेवले का आणि तू लगेच जेवून घेतलं का? पाहुण्याला अजून जेवायला दिलं नाही, तू पाहुणे गावात आहे तोपर्यंतच जेवून घेतलं का? कधीतरी नवऱ्यालाही जेवू घालत जा आधी नंतर जेवत जा असं म्हणतात. मग माझ्या आईला मी विचारलं की तू माझ्यावरती प्रेम करायचं सोडून तुम्ही पाहुण्यावरती कसं काय जास्त प्रेम करता? मग माझ्या आईनं उत्तर दिलं की तू मला आणि म्हणजे माझ्या भावाला एवढं भांडत होती, वडिलांना भांडत नव्हते, कारण वडिलांना घाबरतात पण सगळेजण आणि वडिलांच्या विषयी जास्त आदर असतो. आईसोबत कसं क्लोजली नातं असतं, त्यामुळं आपण सारखं तिच्यासोबत वादविवाद चालू असतात. आणि भावा बहिणीचं नातं तर काय कुत्रा मांजराचंच असतं, सारखं भांडतच असतात. मग नंतर लग्न झाल्यावर भावाची किंमत कळते किंवा बहिणीची किंमत कळते. मग माझ्या आईला विचारलं की का म्हणजे एवढं प्रेम करतात? माझी आई म्हटली आम्हाला जर एवढं भांडत होती तर त्या पाहुण्याला तू एवढं भांडते, एवढं भांडत असेल तरी ते पाहुणे तुला सांभाळतात, यामुळं आम्ही आदर करतो. आमची एवढी आगाऊ पोरगी एवढ्या चांगल्या प्रकारे ते सांभाळतात, कुठंही गऱ्हाणं न करता, तर मग त्यांचा आदरच करायला पाहिजे ना. खरंच ते महान आहे. तुमच्या बाबतीत पण तसंच होतं का? नक्की कमेंट करून सांगा.